नमस्कार, आपल्या धुळे न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी.
धमाणे गावातील लोकनियुक्त सरपंच पदासाठी सन दोन हजार बावीस ते दोन हजार सत्तावीसच्या सरपंच पदासाठी आज दिनांक एक बारा बावीस रोजी नामनिर्देशन फॉर्म भरण्यात आला. ग्रामपंचायत निवडणुकीसाठी संतगिरी रेवा बाबा विकास पॅनल तर्फे सर्व फॉर्म भरण्यात आले. या पॅनलमध्ये एकूण नऊ जागा आहेत. पाच स्त्रियांसाठी तर चार पुरुषांसाठी. त्यात एक अनुसूचित जमाती, दोन अनुसूचित जाती, एक सरपंच पदासाठी ओबीसी एक, जनरल दोन, तीन जागा पुरुषांसाठी असे नऊ जागेसाठी फॉर्म निर्देशन भरण्यात आले. लोकनियुक्तसाठी सौ सुनीता संजय शिरसाट यांचा फॉर्म सरपंच पदासाठी भरण्यात आलाय, असे प्रसार माध्यमांशी संवाद बाबुराव शिरसाट यांनी साधला. यावेळी सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिरसाट, राहणार धमाणे. आमचं धुळे तालुक्यात, धुळे जिल्ह्यातील धमाणे गावातील दोन हजार बावीस ते दोन हजार सत्तावीसच्या ग्रामपंचायत निवडणुकीसाठी आम्ही संत रेवागिरी बाबा विकास पॅनल, विकास पॅनलचं नाव आहे, विकास पॅनल उभे केलेले आहेत. या पॅनलमध्ये एकूण नऊ जागा आहेत. त्याच्यात पाच भगिनी, स्त्रिया भगिनी आणि चार पुरुष आहेत. त्याच्यात एक अनुसूचित जमाती आहे, दोन अनुसूचित जाती आहेत, एक ओबी सरपंच पदासाठी ओबीसी जागा लोकनियुक्त सरपंच आहेत. त्याचप्रमाणे जनरल जागेसाठी जनरलचे दोन स्त्रिया आहेत, पुरुष मंडळी असे एकूण नऊ जागा आणि लोकनियुक्त सरपंच सरपंचासाठी माझी लहान भाऊजाई सौ सुनीता संजय शिरसाट या लोकनियुक्त सरपंच पदासाठी उमेदवार म्हणून उभे आहेत. आणि आज आम्हाला या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी आम्ही गावातले सगळ्या बंधू भगिनी या ठिकाणी आलेले आहेत. चॅनेल बंधूंना मी विनंती करतो की दोन हजार दोन दोन हजार सात मध्ये माझ्या मिसेस सुद्धा सुनंदाबाई बाबुराव शिरसाट या सरपंच होत्या. त्यावेळेस आम्ही गावासाठी भरपूर कामं केली. गावातला दरवाजा बांधला, पूर्ण गाव कॉन्क्रिटीकरण केलं, गावात शौचालयाची सोय केली, मराठी शाळेची दुरुस्ती केली. त्याचप्रमाणे जे रोजगार रोजगार हमीतून गावातून बाहेरून रस्ते निर्माण केली आणि पाण्यात भर दुष्काळ असताना टँकरद्वारे आम्ही पाण्याची व्यवस्था केली. लोकांना कोणत्याही प्रकारच्या कमतरता भासू दिला नाही. बेघरांसाठी घरं बांधली, सुशिक्षितांसाठी अनेक प्रकारचे जे अंध मुलं असतील, रोजगार असतील त्यांच्यासाठी धावपळ केली.
त्याचप्रमाणे भविष्यात जे काही कामं आहेत अपूर्णता, त्याच्यात महत्वाचा प्रश्न पाण्याचा आहे. मी परवाच गुलाबराव पाटील आदरणीय पाणी पुरवठा मंत्री त्यांच्याशी बोललो, ते जवळजवळ पन्नास लाखाची योजना आम्हाला देणार आहेत आणि पाण्याची सोय आम्हाला करणार. पाण्याचा फार मोठा गहन प्रश्न आहे, तो फिल्टरचं पाणी आम्ही पाण्याची सोय करणार आहेत. नवीन पाणी म्हणजे त्या ठिकाणी शुद्ध पाणी देणार आहे आणि पाच रुपयामध्ये लोकांना पाण्याची त्या ठिकाणी शुद्ध पाण्याची. दुसरं त्या ठिकाणी अंडरग्राऊंड गटारी करणार आहेत आम्ही. गावात जी काही स्वच्छता ज्याच्यापासून लोकांना त्रास होतो, रोग होतो, जो दोन वर्षापासून अनेक प्रकारचा आजार पसरलेला आहे, अंडरग्राऊंड गटारी केल्यामुळे रोगा डास मच्छर निर्माण होईल, तो एक आमचा प्लॅन आहे. शालेय व्यवस्था करायची आहे. त्याचप्रमाणे दलितांसाठी अनेक प्रकारच्या आम्हाला ज्या योजना आहेत त्या योजना पूर्वी पण केलेल्या आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारानुसार अनेक प्रकारच्या ज्या काही गव्हर्नमेंटच्या सुविधा असतील त्याही आणणार आहे. त्याचप्रमाणे माझ्या आदिवासी बांधवांसाठी आदिवासी बांधवांसाठी सुद्धा त्या ठिकाणी स्वच्छ पाण्याची सोय करणार आहे, त्यांच्या शिक्षणाची व्यवस्था करणार आहे. त्याचप्रमाणे दलित वस्तीपासून आदिवासी वस्तीपर्यंत आम्ही रस्ते त्या ठिकाणी तयार करणार आहे, दिवाबत्तीची सोय करणार आहेत. ज्या अनेक अशी योजना आहेत त्या आणि पूर्वी त्याचप्रमाणे गावातले जे काही पाणी आहे त्या पाण्याच्या अंडरग्राऊंड गटारी निचरा करून फिल्टर करून परत ते पाणी शेतासाठी आम्ही वापरणार आहेत. अशा अनेक प्रकारच्या योजना आम्ही या नऊ आमच्या या संत रेवागिरी बाबा परिवर्तन पॅनलच्या वतीने आम्ही आश्वासन देऊ शकतो. या ठिकाणी आमच्या ज्या आमच्या ज्या उमेदवार आहेत लोकनियुक्त सरपंच, त्या ताई शिकलेले आहेत, ग्रॅज्युएट आहेत, लोकांच्या रात्रंदिवस समस्यासाठी धावून येणार आहेत आणि भविष्यात आम्ही सगळ्यांच्या ज्या काही अपूर्ण सुविधा असतील त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे, असं मी या ठिकाणी सांगू शकतो. आणि माझ्याकडे आज सगळे गावातले सगळे लहान थोर मंडळी या ठिकाणी हजर आहे आणि त्यांनी आम्हाला भरघोस पाठिंबा. मित्रांनो, काल परवा या ठिकाणी आपल्या बंधूंनी फॉर्म भरला, त्यांनी जसं सांगितलं आम्ही कोणत्याही प्रकारच्या आश्वासनाला तडा जाऊ देणार नाही, एवढी आम्ही सर सरपंचाच्या वतीने ग्वाही देतो. आणि सगळे तरुण तडफदार, त्या तरुणांसाठी जे काही कामं असतील त्यांची लायब्ररी आम्ही लायब्ररीसाठी प्रयत्न करणार आहे. एम पी सी युपीसीचे वर्ग सुरू करणार आहेत. नंतर त्या ठिकाणी आमचे जे अमरधाम आहे ते अमरधामचे पण दुरुस्ती करणार आहेत. असे अनेक योजना आम्हाला भविष्यात आखलेल्या आहेत आणि रोजगार हमीतून जे काही रस्ते आहेत ते रस्ते सुद्धा तयार करणार आहेत. अशी विविध प्रकारची योजना आम्ही राबवणार आहेत. तुम्ही या ठिकाणी आलात, माझी मुलाखत घेतली आणि या ठिकाणी आमच्या लोक
आजच्या बातमीपत्र इथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.